नानाभाऊ, काय सांगणार आज अ, शेतकऱ्यांच्या सोबत आपण इथं निवेदन देण्याला आले आहेत, काय सांगणार?
या वर्षाला ज्यावेळेस आमचं धानाची जी नर्सरी होती त्यावेळेस अतिवृष्टीनं आमचं नर्सरी खराब झाल्यात, ते कसं तरी आम्ही सावरलो त्याच्यातून आणि आता या सातत्यानं पावसामुळे झालेल्या नुकसानीलाही कसं तरी सांभाळलं. मोठ्या प्रमाणात पैसा या धान पिकासाठी खर्च केला गेला, पण जेव्हा पीक हातात यायची वेळ आली आणि हा जो नोव्हेंबर महिन्याचा जो पाऊस पडला, या पाऊस या या पावसामुळे ऑक्टोबरमध्ये पाऊस जो पडला त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हातातलं पीक आता त्याला त्या धानाला कोंब आलेले आहेत आणि पूर्ण शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे सरकारचं धोरण हे सरकार विरोधी आहे, नाम मात्र पैसे देण्याचं सरकारने जाहीर केलेलं आहे. मागच्या काळात तर BHANDARA जिल्हा त्याच्यातून सोडला होता, मग आम्ही दबाव आणला तर मग BHANDARA जिल्हा त्याच्यामध्ये टाकला आणि आता नाम मात्र काही मदत ती मागची द्यायला सुरुवात केलेली आहे. पण आता जे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे याचं हेक्टरी एक लाख रुपये या धान उत्पादक शेतकऱ्याला दिले गेले पाहिजेत, ही मागणी आम्ही आता माननीय जिल्हाधिकारीच्या माध्यमातून राज्य सरकारला केलेली आहे. आणि ही मागणी समजा पूर्ण झाली नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या मोठ्या प्रमाणात होत्यात, आम्ही शेतकऱ्यांनाही आवाहन करतो की आत्महत्या करू नका. या सरकारला फक्त उद्योगपत्यांचंच कर्ज माफ करायचं असेल आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी करत असताना तारीख पे तारीख द्यायची असेल आणि शेतकऱ्यांना जेव्हा अडचणीत आला असेल शेतकरी तर त्याला मदत करायची नसेल तर या सरकारला सडो की पळो करून सोडायची ही भूमिका आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. काँग्रेस पक्ष या सगळ्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत राहील, यांना न्याय मिळवून देण्यासाठी आरपारची लढाई सरकार बरोबर दोन हात करण्याची भूमिका आमची सगळ्यांची राहणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा या तातडीनं सरकारने समजून तातडीनं, नाहीतर ते तारीख पे तारीखवाला नाही, तातडीनं मदत एक लाख रुपये हेक्टरी धान उत्पादक शेतकऱ्याला करावी ही मागणी आम्ही केलेली आहे.